अनेकदा असं होतं की रिपोर्ट सगळे नॉर्मल येतात, पण आतून मात्र सतत थकवा, मरगळ जाणवते. काहीही खाल्लं तरी पोट फुगल्यासारखं वाटतं, त्वचा निस्तेज दिसते किंवा कितीही प्रयत्न करून वजन कमी होत नाही. आपण या सगळ्याला वाढत्या वयाचं किंवा कामाच्या ताणाचं कारण देऊन दुर्लक्ष करतो. पण आजचे आपले सोर्सेस सांगतात की यामागे एक छुपं कारण असू शकतं, सायलेंट इन्फ्लमेशन.
बरोबर. आणि सायलेंट हा शब्द इथे खूप महत्वाचा आहे, कारण ही एक अशी आग आहे जी शरीरात आतल्या आत धुमसत राहते आणि आपल्याला त्याचा पत्ताही लागत नाही जोपर्यंत मोठं नुकसान होत नाही.
तर आज आपण याच विषयाचा सखोल आढावा घेणार आहोत. ही सूज म्हणजे नक्की काय? शरीराची नैसर्गिक संरक्षण प्रणाली असूनही ती एक समस्या का बनते? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही महागड्या सप्लिमेंटशिवाय नैसर्गिकरित्या यावर नियंत्रण कसं मिळवता येईल? चला तर या सगळ्या गुंतागुंतीच्या प्रश्नांची सोपी उत्तरं शोधूया. सुरुवात अगदी मूलभूत प्रश्नापासून करूया. आपण सगळेच इन्फ्लमेशन किंवा सूज हा शब्द ऐकतो, पण याचा नेमका अर्थ काय आहे?
इन्फ्लमेशन ही आपल्या शरीराची एक जैविक संरक्षण यंत्रणा आहे. विचार करा की तुमच्या शरीरावर एखादा हल्ला झाला आहे. मग तो एखादा व्हायरस असेल, बॅक्टेरिया असेल किंवा तुम्हाला खरचटलं असेल. अशा वेळी शरीर लगेच आपल्या सैनिकांना, म्हणजे पांढऱ्या रक्तपेशींना त्या ठिकाणी पाठवतं. ही प्रक्रिया म्हणजेच इन्फ्लमेशन. हा शरीराचा एक प्रकारचा फर्स्ट एड रिस्पॉन्स आहे.
म्हणजे ही तात्पुरती सूज एका चांगल्या सैनिकासारखी आहे, जो येतो, शत्रूला हरवतो.
अगदी बरोबर. येतो, शत्रूला हरवतो आणि निघून जातो.
आणि यालाच ॲक्यूट इन्फ्लमेशन म्हणतात, बरोबर? जसे की जखम झाल्यावर तो भाग लाल होणं किंवा सुजणं.
हो, अगदी. ही सूज आपल्यासाठी फायदेशीर आहे. ती शरीराला बरे करण्यासाठी, संसर्ग रोखण्यासाठी आवश्यक असते आणि काही दिवसात किंवा आठवड्यात ती पूर्णपणे नाहीशी होते. समस्या तेव्हा सुरू होते जेव्हा हा सैनिक लढाई संपल्यावरही तिथेच तळ ठोकून बसतो.
म्हणजे असा सैनिक जो परत जायलाच तयार नाही.
आणि इथेच क्रॉनिक इन्फ्लमेशनचा जन्म होतो, जी आपल्या आजच्या चर्चेचा मुख्य विषय आहे. पण ही सूज इतकी धोकादायक का मानली जाते?
कारण ॲक्यूट इन्फ्लमेशनमध्ये शरीर एका विशिष्ट भागावर लक्ष केंद्रित करतं, पण क्रॉनिक इन्फ्लमेशनमध्ये ही लढाई संपूर्ण शरीरात मंद गतीने पण सतत चालू राहते. तुमची रोगप्रतिकारक शक्ती कायम हाय अलर्ट मोडमध्ये राहते. याचा परिणाम असा होतो की हे सैनिक शत्रूंसोबतच आपल्या निरोगी पेशी आणि ऊतींवरही हल्ला करू लागतात.
आणि म्हणूनच याला सायलेंट किलर असंही म्हटलं जातं, कारण वरवर सगळं ठीक दिसत असलं तरी आतून शरीराची झीज होत असते.
अगदी तसंच. हळूहळू आणि नकळतपणे ही सूज आपल्या पेशींना, रक्तवाहिन्यांना आणि अवयवांना नुकसान पोहोचवत असते.
अनेक सोर्सेस सांगतायत की दीर्घकाळात होणारे मधुमेह, फॅटी लिव्हर, हृदयाच्या समस्या आणि अगदी IBS सारख्या गंभीर आजारांचं मूळ या क्रॉनिक इन्फ्लमेशनमध्ये सापडतं.
मग या सायलेंट किलरची मुळं कुठे आहेत? हा सैनिक आपल्या शरीराविरुद्ध का लढायला लागतो? याची कारणं आपल्या रोजच्या जीवनशैलीतच दडलेली आहेत. पहिलं आणि सर्वात मोठं कारण म्हणजे आपला आहार, विशेषतः प्रोसेस्ड फूड आणि साखर. एका अभ्यासानुसार फक्त एक हाय शुगर ड्रिंक प्यायल्याने शरीरात CRP, जो इन्फ्लेमेशनचा एक महत्त्वाचा मार्कर आहे, तो कित्येक तासांसाठी वाढतो.
बापरे! म्हणजे सकाळचा गोड चहा किंवा पॅकेटमधला ज्यूस आपल्या शरीराला दुपारपर्यंत फायटिंग मोडमध्ये ठेवू शकतो. हे तर धक्कादायक आहे. पण फक्त साखरच याला जबाबदार आहे की अजून काही?
साखरेसोबतच रिफाईंड तेल, मैदा आणि अतिप्रक्रिया केलेले पदार्थही तितकेच जबाबदार आहेत. या पदार्थांमुळे रक्तातील साखरेची पातळी वेगाने वाढते, ज्यामुळे शरीरात इन्फ्लमेटरी रिस्पॉन्स सुरू होतो. सोपं गणित आहे, जेवढं जास्त पॅकेट फूड तेवढी जास्त सूज.
आणि मला वाटतं आपण जे खातो त्याचा थेट परिणाम आपल्या पोटाच्या आरोग्यावर होतो, नाही का? म्हणजे दुसरं कारण हे पोटाशी संबंधित असणार.
नक्कीच. दुसरं कारण आहे गट डिस्बायोसिस, म्हणजेच पोटातील बॅक्टेरियाचा बिघडलेला समतोल. ही समस्येची खरी सुरुवात आहे. आपली जवळपास 70-80% रोगप्रतिकारक शक्ती आपल्या पोटात म्हणजे आतड्यांमध्ये असते. जेव्हा चुकीच्या आहारामुळे पोटातील चांगल्या बॅक्टेरियांची संख्या कमी होते आणि वाईट बॅक्टेरिया वाढतात, तेव्हा आतड्यांच्या अस्तराचं नुकसान होते. यालाच लीकी गट म्हणतात. यातून सुजेचे संकेत आणि विषारी घटक थेट रक्तप्रवाहात मिसळतात आणि संपूर्ण शरीरात पसरतात.
हे पोटाचं आरोग्य आणि आहार यांचा थेट संबंध आहे हे तर स्पष्ट आहे. पण तणाव, म्हणजे आपल्या मनात चाललेले विचार शरीरात प्रत्यक्ष सूज कशी निर्माण करू शकतात, हे खूपच विलक्षण आहे.
तिसरं आणि तितकंच महत्त्वाचं कारण आहे क्रॉनिक स्ट्रेस किंवा दीर्घकाळचा ताण. जेव्हा आपण तणावात असतो तेव्हा शरीर कॉर्टिसोल नावाचा स्ट्रेस हॉर्मोन तयार करतं. थोड्या वेळाचा ताण ठीक आहे, तो आपल्याला कामासाठी तयार करतो. पण जर रोजच कामाची, नात्यांची किंवा आर्थिक चिंता असेल तर कॉर्टिसोलची पातळी सतत वाढलेली राहते. हे वाढलेले कॉर्टिसॉल थेट रोगप्रतिकारक शक्तीला गोंधळात टाकतं आणि सूज निर्माण करणारे घटक, ज्यांना सायटोकाइन्स म्हणतात, ते सोडायला भाग पाडतं. थोडक्यात, जेव्हा मेंदू तणावात असतो तेव्हा पोट आणि रोगप्रतिकारक शक्ती आपोआप सुजायला लागतात.
पण अनेकदा असं म्हटलं जातं की थोडा ताण चांगला असतो, तो आपल्याला काम करायला प्रवृत्त करतो. मग तो चांगला ताण आणि शरीराला सूज देणारा वाईट ताण यातली सीमारेषा कशी ओळखायची?
उत्तम प्रश्न आहे. जेव्हा ताण तुम्हाला एखादा काम पूर्ण करण्यासाठी ऊर्जा देतो आणि काम झाल्यावर निघून जातो, तो चांगला ताण.
पण जो ताण रात्री झोपू देत नाही, सतत डोक्यात फिरत राहतो आणि तुम्हाला हतबल करतो, बरोबर, तोच क्रॉनिक इन्फ्लेमेशनला आमंत्रण देतो.
म्हणजे चुकीचा आहार, बिघडलेलं पोटाचं आरोग्य आणि सततचा ताण ह्याला जर बैठी जीवनशैली आणि अपुऱ्या झोपेची जोड मिळाली तर परिस्थिती आगीत तेल ओतण्यासारखी होते असं म्हणता येईल.
अगदी बरोबर. चौथं कारण तेच आहे. दिवसभर एका जागी बसून राहिल्याने रक्ताभिसरण मंदावते आणि सूज निर्माण करणारे घटक शरीरातून बाहेर न पडता तिथेच जमा होतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे झोप. रात्रीच्या गाढ झोपेत आपलं शरीर स्वतःला डिटॉक्स आणि दुरुस्त करण्याचं काम करतं. जणू काही एक नाईट शिफ्ट क्लिनिंग क्रू कामाला लागतो. रोज 6 तासांपेक्षा कमी झोप घेतल्यास या क्लिनिंग क्रूला काम करायला वेळच मिळत नाही. त्यामुळे शरीरातील कचरा साचतो आणि सूज वाढते.
ठीक आहे, तर ही कारणं स्पष्ट झाली. पण ही सूज सायलेंट असल्याने आपलं शरीर असे कोणते संकेत देतं ज्याकडे आपण अनेकदा किरकोळ समजून दुर्लक्ष करतो?
याची काही स्पष्ट लक्षणं आहेत जी आपल्या सोर्सेसमध्ये वारंवार सांगितली आहेत. पहिलं आणि सर्वात सामान्य लक्षण म्हणजे सततचा थकवा. म्हणजे 7-8 तास झोपूनही सकाळी उठल्यावर फ्रेश न वाटणं, शरीर जड असणं आणि दिवसभर ऊर्जा कमी असणं.
असं वाटतं की जणू आपली मानवी बॅटरी कधीच 100% चार्ज होत नाहीये.
अगदी. याचं कारण असं की शरीराच्या पेशी ऊर्जा निर्माण करण्याऐवजी स्वतःच्या संरक्षणात आणि या अंतर्गत लढाईतच गुंतलेल्या असतात.
आणि पोटाच्या समस्यांबद्दल काय? जेवणानंतर पोट फुगण्याची तक्रार तर आजकाल खूपच सामान्य झाली आहे.
हो, ते दुसरं महत्त्वाचं लक्षण आहे. प्रत्येक जेवणानंतर पोट फुगणे, गॅस, ॲसिडिटी होणे किंवा कधी बद्धकोष्ठता तर कधी जुलाब होणे हे फक्त साधा अपचन नसून लीकी गट म्हणजे आतड्यांतील सुजेचं स्पष्ट लक्षण असू शकते. जेव्हा आतड्यांना सूज येते तेव्हा ते पोषक तत्व व्यवस्थित शोषून घेऊ शकत नाहीत आणि विषारी घटक रक्तप्रवाहात मिसळू लागतात, ज्यामुळे संपूर्ण शरीरावर परिणाम होतो.
याचाच अर्थ त्वचेवरही याचा परिणाम दिसणार, कारण असं म्हणतात की त्वचा आपल्या आतल्या आरोग्याचा आरसा असते.
नक्कीच. तिसरं लक्षण त्वचेशी संबंधित आहे. दीर्घकाळ मुरूम येणे, त्वचा निस्तेज दिसणे, एक्झिमा किंवा वारंवार रॅशेस येणे हे शरीरातील अंतर्गत सुजेचं प्रतिबिंब असू शकतं. शरीर त्वचेद्वारे विषारी द्रव्य बाहेर टाकण्याचा प्रयत्न करते, पण जेव्हा हे प्रमाण वाढतं तेव्हा त्वचेच्या समस्या निर्माण होतात.
आणि वजनाबद्दल काय? काही लोक म्हणतात की आम्ही योग्य आहार घेतो, व्यायाम करतो, तरीही वजन कमी होत नाही. याचा संबंध सुजेशी असू शकतो का?
हो, आणि हे चौथं लक्षण खूप महत्त्वाचं आहे. अकारण वजन वाढणे किंवा वजन कमी न होणे.
हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण सुजेमुळे आपल्या चरबीच्या पेशी संरक्षणात्मक मोडमध्ये जातात. शरीराला वाटतं की त्यावर हल्ला झाला आहे, म्हणून ते ऊर्जा वाचवण्यासाठी चरबी जाळण्याऐवजी ती साठवून ठेवू लागतं.
अरे वा, म्हणजे इथे मुद्दा कॅलरीजचा नाही, तर शरीर सुजेमुळे वजन कमी करण्याच्या प्रक्रियेलाच विरोध करतंय.
अगदी. आणि पाचवं लक्षण आहे ब्रेन फॉग आणि मूड स्विंग्स.
हे ब्रेन फॉगचं लक्षण तर आजकाल अनेकांना जाणवत असेल. कधी कधी आपण खोलीत काहीतरी घ्यायला जातो आणि तिथे गेल्यावर आठवतच नाही की आपण का आलो होतो. हे इतकं सामान्य लक्षण सुजेचं असू शकतं, हा विचारच धक्कादायक यार.
बरोबर. लक्ष केंद्रित न करता येणे, गोष्टी विसरणे, चिडचिड होणे किंवा छोट्या छोट्या गोष्टींवरून भावनिक होणे हे ब्रेन इन्फ्लमेशन म्हणजे मेंदूतील सूक्ष्म सुजेचे लक्षण असू शकते. पोटातील सूज आणि तणावामुळे निर्माण झालेले इन्फ्लमेटरी घटक रक्तप्रवाहातून मेंदूपर्यंत पोचतात आणि त्याच्या कार्यावर परिणाम करतात.
याचा अर्थ ह्या लक्षणांकडे किरकोळ समजून दुर्लक्ष करणं धोकादायक ठरू शकतं. जर ही लक्षणं दीर्घकाळ दिसत असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा. काही विशिष्ट रक्त तपासण्या आहेत का ज्यामुळे याचा अंदाज येऊ शकतो?
हो, CRP किंवा ESR यासारख्या रक्त तपासण्या शरीरातील सुजेची पातळी दर्शवू शकतात. जर ही लक्षणं सतत जाणवत असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्याने या तपासण्या करून घेणं महत्त्वाचं आहे.
हे सगळं ऐकून थोडं भीतीदायक वाटू शकतं की आपल्या नकळत शरीरात एवढं काही घडत असतं, पण चांगली गोष्ट ही आहे की यावर नियंत्रण मिळवणं शक्य आहे. तर मग सुरुवात कुठून करायची? नैसर्गिक आणि प्रभावी उपाय काय आहेत?
यासाठी आपल्याला आहार, पोटाचे आरोग्य आणि तणाव व्यवस्थापन या तिन्ही गोष्टींवर एकाच वेळी काम करावं लागेल. पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे पोटाला शांत करणे, कारण सुजेची सुरुवात पोटातून होते. यासाठी पुढचे 7 ते 10 दिवस काही पदार्थ पूर्णपणे बंद करून पहा, जसं की रिफाईंड साखर, तळलेले पदार्थ, अतिदुग्धजन्य पदार्थ आणि अल्कोहोल.
मग खायचं काय हा प्रश्न येईल. यासाठी काही सोपे पर्याय आहेत का?
नक्कीच. या काळात आहारात दुधी, तोरी, पालक, पडवळ यांसारख्या पचायला हलक्या आणि शिजवलेल्या भाज्यांचा समावेश करा. मूग डाळीची खिचडी, वरणभात हे उत्तम पर्याय आहेत. मसाल्यांमध्ये हळद, जिरे आणि आल्याचा वापर वाढवा. हे सर्व पदार्थ पोटाला आराम देतात. याला एलिमिनेशन डाएटचा एक सोपा प्रकार म्हणता येईल.
ठीक आहे, ही झाली पहिली पायरी. एकदा पोटाला आराम मिळाला की पुढे काय?
दुसरी पायरी आहे सूजविरोधी आहार कायमस्वरूपी स्वीकारणे. इथे एक वाक्य लक्षात ठेवा, अन्न हेच औषध आहे. जेवढे रंगीबेरंगी आणि नैसर्गिक पदार्थ तुमच्या ताटात असतील तेवढी सूज कमी होईल.
म्हणजे भरपूर हिरव्या पालेभाज्या, टोमॅटो, बेरीज, आवळा.
बरोबर. रात्री 8 पूर्वी जेवण करण्याची सवय लावा. रिफाईंड तेलाऐवजी नैसर्गिक तेल जसं की घाण्याचं, शेंगदाणा किंवा खोबरेल तेल वापरा आणि अक्रोड, अळशी यांसारखे नट्स आहारात ठेवा.
आणि काही विशिष्ट पोषक तत्वे आहेत का जी यात अधिक मदत करतात?
जसं की ओमेगा-3 किंवा हळदीबद्दल खूप बोललं जातं.
हो, ती आहे तिसरी पायरी, ओमेगा-3 आणि नैसर्गिक अँटीऑक्सिडंटचा आहारात समावेश करणे. फॅटी फिश, अळशीची पावडर आणि चिया बियांमध्ये ओमेगा-3 भरपूर प्रमाणात असतं, जे थेट सूज कमी करतं. आणि हळदीमधील कर्क्युमिन हे एक शक्तिशाली अँटी इन्फ्लेमेटरी कंपाऊंड आहे, पण इथे गंमत आहे.
काय?
आपलं शरीर कर्क्युमिन सहजपणे शोषून घेऊ शकत नाही. ते चिमूटभर काळी मिरीसोबत घेतल्यास त्याचं शोषण अनेक पटींनी वाढतं.
अरे वा, म्हणजे फक्त हळद टाकून उपयोग नाही, सोबत थोडी काळी मिरी हवी. ही खूप महत्वाची माहिती आहे. आहार आणि पोटाबद्दल तर कळलं, पण त्या सततच्या तणावाचं काय करायचं, जो ह्या सगळ्याचा एक मुख्य गुन्हेगार आहे?
ती आहे चौथी आणि अत्यंत महत्त्वाची पायरी, तणावाचं व्यवस्थापन. आणि यासाठी तासांतास मेडिटेशन करायची गरज नाही. रोज फक्त 10 मिनिटं प्राणायाम किंवा फक्त दीर्घ श्वसन करा. यामुळे कॉर्टिसॉलची पातळी नैसर्गिकरित्या कमी होते. संध्याकाळी थोडं चालणं, जेवताना मोबाईल किंवा टीव्हीपासून दूर राहणं या छोट्या सवयींमुळे मेंदू शांत होतो आणि सूज आपोआप नियंत्रणात येऊ लागते.
आणि शेवटची पण तितकीच महत्वाची पायरी झोप आणि रिकव्हरीबद्दल असणार.
बरोबर. पाचवी पायरी आहे शरीराला डिटॉक्स आणि रिकव्हरीसाठी वेळ देणे. रात्री 11 पूर्वी झोपणे आवश्यक आहे, कारण रात्री 10 ते 2 या वेळेत शरीरातील डिटॉक्स करणारे हॉर्मोन्स सर्वात जास्त सक्रिय असतात. दिवसातून 2.5 ते 3 लिटर पाणी प्या. नारळ पाणी किंवा जिऱ्याचे पाणीसुद्धा चालेल. आणि रात्री उशिरा खाणे पूर्णपणे टाळा. यामुळे शरीराला स्वतःची दुरुस्ती करण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो.
तर या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की क्रॉनिक इन्फ्लेमेशन ही फक्त सांधेदुखीपुरती मर्यादित नाही. ती एक संपूर्ण शरीराची समस्या आहे, जिची मुळं आपल्या जेवणात, तणावात आणि झोपेच्या सवयींमध्ये आहेत. आणि सर्वात दिलासा देणारी गोष्ट म्हणजे यावर नियंत्रण मिळवण्याची शक्ती आपल्याच हातात आहे, कोणत्याही महागड्या औषधांशिवाय.
अगदी बरोबर. ही एक जीवनशैलीची समस्या आहे आणि त्यावरचा उपायही जीवनशैलीत आहे. जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट. आठवड्यातून फक्त एक दिवस इन्फ्लमेशन चेक डे म्हणून पाळा, ज्या दिवशी प्रत्येक जेवण घरी बनवलेले, ताजे आणि पूर्णपणे सूजविरोधी असेल. त्या दिवशी साखर, मैदा, पॅकेट फूड पूर्णपणे टाळा. तो एक दिवस तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कसा वाटतो यावरून तुमच्या शरीराला खऱ्या अर्थाने कसं वाटायला हवं याचा अंदाज येऊ शकेल. यावर नक्की विचार करा.